देश स्वातंत्र्य होण्याच्या आधी ज्या लोकांनी आमच्या इकडे एक पांडुरंग वाचवा म्हणून आमच्या जुने माणसं तुमच्यापैकी कोणी ओळखत असेल, आम्हाला ज्यांनी इंग्रजी शिकवलं, म्हणजे आम्ही आज इंग्रजीमध्ये जेवढं व्यवस्थित झालं, बोडखे आप्पा, हा राईट, आता बरोबर.
बोडखे पांडुरंग वाचवा बोडखे तलवाडे,
ते पांडुरंग वाचवा म्हणायचे, त्यांना पांडुरंग वाचवा नाव. ते एक वाक्य सांगायचे, मला फार आवडतं. विचार करा, ज्या देशामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना किमान माणुसकीचं जीवन जगता यावं म्हणून जी लोक फासावर गेली, तुरुंगात राहिली, आज जर ती असती ना तर पुन्हा मेली असती. याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठे नेलाय आम्ही हा देश? कारण जी मूल्य समाजाला त्यांनी दिली, जेवढा सुंदर देश तुमच्या आमच्या ताब्यात दिला. अहो किती साध्या गोष्टी आम्हाला शिकवाव्या लागतात. मी हे का सांगतो, सुरेश महाराज, मी मुद्दाम गमतीनं तुम्हाला सांगतो, माझ्या मुलांबरोबर सुद्धा जेव्हा मी असतो नंदू महाराज, आम्ही त्या ज्ञानेश्वर उद्यानामध्ये फिरायला जातो. हे मी मुद्दाम तुम्हाला का सांगतोय, काही प्रॅक्टिकली गोष्टी आपल्या मुलांना आपल्याला शिकवाव्या लागतात. जेव्हा उद्यानामध्ये मी जातो ना, तेव्हा माझी मुलं सुद्धा वेपर्स घेतले की ते तिथंच टाकतात, पण त्यांना हे कळत नाही. पण त्यांना सांगावं लागतं, बाबा हा देश आपला आहे, हा समाज आपला आहे, हे उचल आणि जिथं टाकण्याकरता कचरा कुंडी तिथं नेऊन टाक. हे तुम्हाला फार साधी गोष्ट वाटत असेल, कुठेही थुकायचं नाही, कुठेही घाण टाकायची नाही, हे कीर्तनच सांगायची गरज नाही तुम्ही असं म्हणाल. पण एक सांगू महाराज, हे का शिकवण्याची गरज आली, कारण जिथं लिहिलेलं असतं इथे थुकू नका. माणसं एवढी निर्लज्ज झाली तिथेच थुकतात. किती निर्लज्ज आहे. म्हणजे आपल्याला जनाची नाही तर मनाची लाज तरी वाटली पाहिजे. एसटी मध्ये लिहिलेलं असतं, काय लिहिलेलं असतं, धूम्रपान करू नका. अहो ते एसटीतल्या बाकीच्या लोकांचं सोडतो, ड्रायव्हर धूम्रपान करतो. त्याला म्हटलं का, तो म्हटलं हे आमच्या करता नाही, जे पाठीमागे त्यांच्या करता लिहिलं. आता कोणाला सांगायचं आम्ही? कीर्तनकार लोक सुद्धा म्हणतात, महाराज हरी हरी तुम्ही म्हणा रे सदा. आता इथं नाही बोलत, फार अवघड आहे हे, तुम्ही म्हणा, आमचा काही संबंध नाही. असं नाही म्हणा. जी गोष्ट आपण जगाला सांगतो ती आपल्या अनुकरणात किती हे महत्वाचं आहे. विठाला म्हणून आमच्या संतांनी म्हणावं, एवढा दुर्लभ मनुष्य जन्म तुम्हाला आम्हाला मिळाला आणि त्या जन्माची सार्थकता जर तुमच्या लक्षात आली,
तुका म्हणे जन्माला
मनुष्य जन्म मिळाला ही सार्थकता आहे. एक तर मिळत नाही, मिळाला, दुर्लभ आहे, मिळाला स्वर्ग.
संतांनी सांगितलं मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना मोले अनर्ध रत्ने इति, तैसा चिंतामणी नाही हती, तेवे भौत योनिया जन्म होती, परी मनुष्यदेह प्राप्ती अति दुर्लभ आहे. इतका दुर्लभ मनुष्यदेह. एकदा काय झालं, दुर्लभ गोष्ट जरी प्राप्त झाली तिची जर किंमत कळाली नाही ना, सगळं ते वाया जातं. मनुष्य जन्माला यायचं आणि काहीतरी करून आयुष्य वाया घालवायचं, काय उपयोग आहे. एकदा एका मनुष्याने काय केलं, बाजारामध्ये गेला, पावसाळ्याचे दिवस होते, बाजारामध्ये गेला छत्री विकत घ्यायला. छत्री बघितलं, विचारलं ही केवढ्याला, म्हणजे ही तीनशे रुपयाला, ही पाचशे रुपयाला, म्हणजे ही हजार रुपये, हजार रुपयाला, म्हणजे हजार रुपयाला कुठे छत्री असते एवढी महाग छत्री? म्हणले ती छत्रीच तशी आहे. म्हणजे गॅरंटी आहे, म्हणले वीस वर्ष काय होणार नाही. म्हणजे काय होणार नाही, खरंच काय होणार नाही, म्हणजे काहीच होणार नाही, वीस वर्ष <coughs> काहीच होणार नाही, म्हणजे काहीच होणार नाही, म्हणजे गॅरंटी घेतो काहीच घेणार नाही, काहीच होणार नाही, बदलून दे, फक्त एक काळजी घ्यायची, उन्हात धरायची नाही, पाण्यात भिजू द्यायची नाही. मग काय करायचं, हळद कुंकू व्हायचं त्याच्यावर. तसं झालंय आपल्याला, मनुष्य जन्म मिळाला तर खरा, पण काही लोक इतकी काळजी घेतात त्याची, काळजी घेऊ नये असं नाही, पण ते काळजी घेत असताना बाबा मनुष्य जन्म मिळाला, विचार करून बघा, प्रत्येकाचा देह इथून तिथून सारखाच, पण या जगामध्ये स्वामी विवेकानंदासारखे, छत्रपती शिवरायांसारखे महापुरुष जन्माला येतात. माझे गुरु महाराज एक वाक्य सांगायचे, मला फार आवडायचं. ते म्हणायचे, माणसानं आयुष्यामध्ये किती खाल्लं यापेक्षा किती पचलं हे महत्वाचं आहे, किती वाचलं यापेक्षा किती लक्षात राहिलं हे महत्वाचं आहे. तसं आयुष्यामध्ये किती जगला यापेक्षा कसा जगला याला आयुष्याचं मोल ठरतं, कसा जगला. नाही तर काही माणसं इतकी जगतात घरचे दारचे नवस करेपर्यंत, माझं बोलणं लक्षात, घरचे दारचे नवस करेपर्यंत. आता एक तर यांना तरी उचल नाही तर आम्हाला तरी उचल, काहीतरी कर, कटाळतात लोक. आणि काही माणसं अशी जगतात की त्यांचं जगणं पाहून हेवा वाटतो. अशी माणसं समाजाला पाहिजे होती. लोक म्हणतात महाराज तो माणूस अजून काही वर्ष पाहिजे होता हो, पाहिजे होता. ज्यांची गरज वाटते ते राहत नाही, जे नको वाटतात ते पुन्हा भेटतात. नाही तर तुम्ही बघा, तुम्हाला ज्या लोकांची भेट घेण्याची इच्छा आहे, जे भेटावे असं वाटतात ते भेटत नाही, आणि जो नको वाटतो तो रोज सकाळी त्याचं दर्शन आहे. ज्याला भेटायचं नाही तो भेटतो. याचं कारण असं आहे की संतांनी सांगितलं, आयुष्य किती मिळालं यापेक्षा त्या आयुष्याचं मोल तुम्ही कसं जगता त्यावर ठरतं. विठाला मनुष्य जन्माची दुर्लभता एवढी मोठी आहे की आमच्या संतांनी म्हणावं की हा देह मिळाल्यानंतर
बहुधा दिवसा फेरा आला नगरा.
महाराजांनी खूप छान प्रमाण दिलं. या प्रमाणाने काकड्याची आठवण होते. आम्ही लहानपणी बाबांबरोबर काकडा करायचो. आता काकडा म्हणजे जरा दुर्मिळच गोष्ट झाली.
वाकडच झालं तोंड, वाकडा झालं.
काकडा छत्तीसचा आकडा असं झालंय. काकडा म्हणणारी माणसं मी म्हटलं शोधायची म्हणली तर सापडणार नाही, इतकी अवघड गोष्ट आहे. पण महाराज, लता मंगेशकर यांचा एक इंटरव्ह्यू ऐकला होता, त्यांनी स्वतः असं म्हटलंय की ज्या माणसाला असं वाटतं आपला आवाज उत्तम राहावा त्याने काकडा म्हटला पाहिजे. काकडा. अहो महाराज, पूर्वी ऋषीमुनी असे सकाळी उठायचे, सकाळी काकडा म्हणायचे. बरं, त्यांचं सगळं आवरलं की ते आपल्या देवाला हात जोडून म्हणायचे की हे सूर्यनारायणा, अरे सगळा दिवस उगवला रे, अजून तू कसा उगवला नाही? म्हणजे आम्हाला आम्ही उठलो तरी तू अजून कसा उगवला नाही? आता हे सूर्यनारायण उगवतो तो आपली वाट पाहतो, हे अजून घराच्या बाहेर कशी? काळ सगळा बदलला. काकडा इतकी सुंदर गोष्ट आहे. महाराजांनी फार सुंदर प्रमाण दिलं. बहुत दिवसा काय फेरा आला या नगरा. मनुष्य जन्म सहजासहजी मिळत नाही. या जगामध्ये तीन गोष्टी संतांनी दुर्लभ सांगितल्या शास्त्राने. दुर्लभम त्रिमे वैत देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्व महापुरुष संश्रय. वेळ कमी आहे, थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट, संत भेट ज्या जगामध्ये दुर्लभ आहे संतांनी सांगितलं. संत भेट का सांगितली? नाथ महाराजांचं फार छान प्रमाण आहे. व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, अनर्घरत्न हाताचडे, परिहरी प्रियाची भेटी ना तुडे, हे दुर्लभ गाडे भाग्य मनुष्य. नाथ महाराज, तुम्हाला माहित नसेल, गंमत म्हणून सांगतो ऐका, बऱ्याच लोकांना ही कल्पना नसेल.
की नाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी, नाथ महाराज पहिल्यांदा आपल्या गुरुंना भेटायला आले. संत भेट किती दुर्लभ असते. पहिल्यांदा भेटायला आले कुठे? देवगिरी किल्ल्यावर, ज्याला कोणी दौलताबाद देवगिरी किल्ला म्हणतो आपण, तिथं भेटायला आले. किल्ल्याचा असा नियम असतो, सूर्यास्त जर झाला तर दरवाजा लावलेला असतो. दरवाजा लावला होता. कधीही आपल्या वारकरी माणसानं जर देवगिरी किल्ला पाहायला गेलो ना, तिथं जी पायरी आहे त्या पायरीचं दर्शन घ्यायचं. काय याचं कारण सांगतो. नाथ महाराज जेव्हा जनार्दन स्वामींची कीर्ती ऐकून त्यांना गुरु करण्याकरता तिथे गेले, तेव्हा दरवाजा लावला होता. रात्र झाली जाता जाता मग दरवाजा लावलेला होता. त्या दरवाजाच्या जवळ जी पायरी आहे त्या पायरीवर रातभर म्हणजे पूर्ण रात्र नाथ महाराज झोपून होते तिथे. का मी हे याकरता सांगतोय, संत सहजासहजी भेटत नाही, पण संत भेटीची तळमळ अंतःकरणात असावी लागते आणि त्यांच्या दाराजवळ प्रतीक्षा जरी करावी लागली तरी ती किती करावी हे आमच्या नाथ महाराजांकडून शिका. व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, अनर्घरत्न हाताचडे, परिहरी प्रियाचे भेटी ना तुडे, हे दुर्लभ गाडे भाग्य.
तिळे तिळे पुण्य जाता पडे. करिये बहुता जन्मी जोडे.